नमस्कार, मी आणि माझे कुटुंब ह्या चॅनलमध्ये मनापासून सर्वांचं स्वागत आहे. बघा तर मी आता काय केलं, आता करंजीची पेटी आणली. अशी करंजीची पेटी का नाही बघू शकता, ही मस्त आहे. तर आपण जे करंजी टाकले का नाही, तर करंजी बनवताना तुम्हाला तर दाखवणारच आहे. तर असं केलं की एकूण पीठ लगेच करंजी निघते. तर ही करंजीची पेटी एकदम इतकी मस्त आहे का नाही, मला खूप आवडली. मला आवडली म्हणून मी आणली. तर हो की बघा, एवढी भारी आहे का नाही, हो की नाही का बघा, एकदम मस्त आहे ही. आणि माझ्या भांड्याचा पाया बघा किती पडलाय पहा. हो की चहा वगैरे कसं दिलं तुमच्याने. तर डबा पिठाचा ते घासाय काढले. चला तर मला आता स्वयंपाक करून घ्यायचे. मग मसाला एवढा कुठून आणला, एवढा मसाला, तर एवढा मसाला आणलाय कुठून, तर अजून घरदार झाडायचं, हे करायचं, झाडण करायचं. नमस्कार, मी आणि माझे कुटुंब या चॅनलमध्ये मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मार्केटवरून आलेली, मार्केटला खूप गर्दी आहे, एवढी गर्दी होती मार्केटला का नाही, वस्तू काय घ्यावा काय नाही घेतल्या. तर घेतल्या थोड्याफार वस्तू. मी मेहंदीचा कोन आणलाय आणि ती झेंडूबामची एक बॉटल आणली आणि एक करंजीची पेटी आणलेली आहे. तर आता मला झाडलोट करायची आणि स्वयंपाक करायचा आहे. कसे तुम्ही सर्व यूट्यूब फॅमिली मजेतच असणार आहे माहिती आहे. असेच मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची दिवाळी अजून चालू व्हायची. आता बघा मी ही पेटी आणलेली, आता मगाशी तुम्हाला तर नीट दिसलीच नसणार आहे. तर ही पेटी अशी इकडून करंजी निघते आणि इकडून नवीन आलंय बरं का हे करंजीची पेट्यांचं मा पेटींचा माल. तर हे असं केलं की इकडं अशी निघते करंजी. तर एवढी मस्त करंजीची पेटी वाटली बरं का, पण आता बनवून तवा कळण मला ही पेटी नेमकं कशी आहे. नाहीतर अशी पेटी जर असली ना तर करंजी भरली फुट भरली की फुटली, भरली की फुटली. श्रेया, अभ्यास झाला? झाला का अभ्यास? हा, मग ह्यांना बोल की काहीतरी बोल. काय बोलणार बोल. केस वड नाही ते येडी का बघा, येडी पोरगी आहे. तर ह्या बारकीला एवढी आवड लागते का नाही बघू शकताय तुम्ही. हिला नवीन कॅमेरावर आल्यावर तर हिला एवढा आनंद लागतो का नाही मोबाईलमध्ये यायचं म्हणल्यावर. बोल की, बोल बरं, सांग बरं त्यांना काय म्हणणार तू. कशी करते येड्यावानी? शाळेत जाते ना तू? हा, मार्क पाकी मार्क पाडते. बोल म्हणा, माऊला सपोर्ट करा सर्वजण.
मला सपोर्ट करा सर्वजण.
Like comment
Like comment like comment
मोठ्याने मोठ्याने share subscribe करा.
सबस्क्राईब.
<laughs> शेअर सबस्क्राईब करा म्हणते बरं का. तर बाबो, पेटी फुटली. घे बरं इकडं.
नाही एकदा बीडला गेलो तिथं रानताई संग केंद्रात जायचं आणि आता दिवाळीच्या टायमाला तिथून एका गोरक्ष चक्र म्हणून एक वनस्पती असते अशी मुंबावानी, ती एक भेटते.
तुम्हाला दाखवायच्या नादनात पेटी माझी फुटून तुटून मोकळी झाली, बघू शकताय. तर एवढी पेटी फुटली का नाही, हो की बघा. हो आहे का
रानताईला माहित आहे बघ. ते किती दिवस झाले तुम्हाला म्हणते ते आणून गळ्यात बांधा, ते आणून गळ्यात बांधा, ऐकतात का सांगितलेलं?
बघा, पेटीचे तुकडे झाले तुकडे. काय माहित कोणाची दृष्ट लागली. घेताना भरपूर जण होते, काय म्हणलं घे, काय म्हणलं घेऊ नको, म्हणून तर नसन फुटली.
तिथं केंद्रात भेटत
तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये की दृष्ट लागली का काय म्हणून.
मग घातला काय तुला मस्त वाटतं, तू कुठं बसलेला आहे तू बघतोस का कोणाच्या घराच्या बाबाचं चालवायला आणि इकडं तिकडं दुनिया देव देव हिंडतो, त्यांना आपल्या तात्याने पण घरात तसले येलाचे तुंबरे तुंबरे कुठं कुठं त्यांच्या घरात जाते बघून एकदा
तर मला इतकी आवडलो होता कलर हा, आणि माझ्या आवडीचा कलर, फेवरेट कलर होता. आणि एवढा कलर आवडला गेला रे देवा मातीत, काय करू याला आता मी. आवडती वस्तू माझी कधीच टिकत नाही माझ्यापाशी, काय धोरण काय माहीत नाही. तर चला मला आता आवरून घ्यायचंय, जाडलोट करते, सर्व काम आवरते, स्वयंपाक करायचा आहे.
तुम्हाला एकच माहित बघता करता.
चला तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी तर दिवाळीचा तर ब्लॉग टाकणारच आहे, तुम्ही नक्की बघत राहा आणि सपोर्ट पण करत राहा, असा सपोर्ट राहू द्या. चला दिवाबत्ती कपडे बा आणायचे आतमध्ये.
माळा बांधून असते माहिती का बाहेर काय
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या खरेदी झाल्या असताना माझी खरेदी काहीच झाली नाही. मी गेलती खरेदी कराय, पण निम्यातनंच माघारी आली, का तर खूप ऊन होतं आणि पब्लिक पण जादा होती म्हणून माघारी आली. तर म्हणलं आता काय करावं, आपलं घरी जाऊन निवांत दाजी आल्यावर मग किराणा भराय, कपडे लता मग घ्यावा. चला तर सर्वांनी तुमची खरेदी झाली असेल, तुम्ही तयारीला पण लागलात. मी बहुतेक उद्यापासून तयारीच थोडं थोडं सामान आणून तयारी लागणार आहे.
काहीच नाही केलेलं जणू त्या माळा त्या पहिलं
चला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, काळजी घ्या, आनंदी राहा.
पूजा
लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
केलेलं नाही जणू बासच जणू का येऊन राहिलेले.
चला सर्वांना बाय बाय.